नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण मागील व्हिडिओमध्ये 38 साईजची फोर टक्स ब्लाऊजची साध्या ब्लाऊजची पेपर कटिंग पाहिली होती. तर ती पेपर कटिंग आपल्याला ब्लाऊज पीसवर कशा प्रकारे ठेवून कट करायची आहे आणि आपल्याला पाठीमागील गळ्याची डिझाईन मी या व्हिडिओमध्ये बनवणार आहे. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी इथे ब्लाऊज पीसवर पूर्ण पेपर कटिंग केलेली ठेवून घेतलेले आहेत पार्ट्स आणि अशा पद्धतीने आपल्याला एक एक पार्ट्स खडूने मार्किंग करून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे बाहीची मार्किंग झालेली आहे. आता आपल्याला पाठीमागील भागाची मार्किंग करून घ्यायची आहे. आपल्याला ते ज्या पद्धतीने आपले पेपर कटिंग बसतील त्या पद्धतीने ठेवायचे आहेत. फक्त की पाठीमागील भाग हा आपल्याला बंद बाजूकडून गळ्याचा भाग ठेवायचा आहे अशा पद्धतीने आणि मार्किंग करून घ्यायची आहे. तर हे डेली यूजसाठीचं ब्लाऊज आहे फोर टक्सचं. तर पाठीमागील भागाची मार्किंग झालेली आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टीची मार्किंग करायची आहे. तर फोर टक्स ब्लाऊजची कटिंग करण्याची, पेपर कटिंग करण्याची व ब्लाऊज पीसवर ठेवून कटिंग करण्याची खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा अशा पद्धतीने पेपर कटिंग करायला वगैरे. तर पाहू शकता इथे मी समोरील भाग ड्रॉ करून घेत आहे खडूने. तर पाहू शकता इथे पूर्ण भाग आपले मार्क करून झालेले आहेत खडूने. आता आपल्याला हे कटिंग करून घ्यायचे आहेत. मी ते थोडी डार्क मार्किंग करून घेत आहे, गडद करून घेत आहे तुम्हाला समजावं म्हणून. तर पाहू शकता इथे आपले पूर्ण मार्किंग झालेली आहे. आता आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर मी अगोदर बाही कट करून घेत आहे. तर आपली स्लीव ही स्लीव्स लॉंग आहे, 9 इंच तयार बाही होणार आहे, 10.5 इंच याची उंची आहे. तर पाहू शकता बाहीची कटिंग झालेली आहे. आता आपल्याला कट करायचा आहे पाठीमागील भाग.
तर पाहू शकता इथे पाठीमागील भागही कट करून झालेला आहे. अशा पद्धतीने आता आपल्याला कट करायची आहे क्रॉसपट्टी. जी आपण पेपर कटिंग ठेवून मार्किंग केलेली आहे ती आपल्याला जशास तसं कट करायचं आहे. पेपर कटिंगमध्ये काहीच वाढवून घ्यायचं नाही. आपण अगोदरच पेपर कटिंग करत असताना वाढवून घेतलेलं आहे मार्जिन, तर आपल्याला इथे काहीच वाढवून घ्यायचं नाही. आपण जसे खडून मार्क केला आहे तसंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला गळा समोरचा गळा कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आपली इथे पूर्ण कटिंग झालेली आहे अशा पद्धतीने. तर मी इथे आता पाठीमागील भाग घेतला आहे आणि मी इथे अशा प्रकारे 1.5 इंचाची पट्टी तयार करून घेतलेली आहे आपल्याला, कारण पाठीमागील गळ्याला पट्टी लावायची. ब्लाऊज पीस उलटी टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि आपल्याला याचं सेंटर काढून घ्यायचं आहे. सेंटर काढून आपल्याला पाठीमागील टक्ससाठी मार्किंग करायची आहे. तर आपल्याला आधी पाठीमागील भागाचा सेंटर काढावं लागतं अशा पद्धतीने आणि खडूने आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. आणि आपल्याला मार्किंग केलेल्या ठिकाणाहून 4.5 इंचावर टिक करायचे आहे आपल्याला पाठीमागील टक्ससाठी. आणि मी इथे टक्सची उंची घेत आहे 5 इंच, कारण ब्लाऊजची उंची जास्त असल्यामुळे मी टक्सची उंची जास्त घेत आहे. जर आपल्या ब्लाऊजची उंची कमी असेल तर आपण टक्सची उंची कमी घेऊ शकतो व पाठीमागील गळ्यावरही डिपेंड असतं टक्सची उंची. जर आपला पाठीमागील गळा जास्त डीप असेल तर आपल्याला टक्सची उंची कमी घ्यायची असते आणि आपला पाठीमागील गळा जर कमी असेल म्हणजे जास्त डीप नसेल तर आपल्याला ती उंची जास्त घ्यायची असते. तर इथे जास्त डीप नाही आहे गळा, त्याच्यामुळे मी टक्सची उंची जास्त घेतली आहे. तर आता आपल्याला टक्सला शिलाई देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपला एक टक्सला शिलाई देऊन झालेली आहे. दुसऱ्याही टक्सला अशाच पद्धतीने आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. तर मी ते गळ्याला मटका शेप दिलेला आहे.
तर पाहू शकता इथे आपला दुसऱ्या टक्सला शिलाई देऊन झालेली आहे. अशा पद्धतीने पाहू शकता आपले दोन्ही टक्स शिलाई देऊन झालेली आहे. आता आपल्याला गळ्याला पट्टी बसवून घ्यायची आहे. त्यासाठी मी 1.5 इंचाची पट्टी अगोदरच तयार करून घेतलेली होती. 1.5 इंचाची पट्टी अगोदरच तयार करून घेतली होती. तिला आता आपल्याला अर्धा इंच इतकं फोल्ड करायचं आहे आणि शिलाई देऊन घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला सरळ भाग जो आहे तो अशा पद्धतीने अर्धा इंच इतका फोल्ड करायचा आहे. अर्धा इंच किंवा पाऊण इंच इतकं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्यावर शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता आपली पट्टीला शिलाई देऊन झालेली आहे. आता ही पट्टी आपल्याला गळ्यावर ठेवून अशा पद्धतीने ज्या साईडने आपण शिलाई दिलेली आहे ती साईड आपल्याला तिकडच्या आर्मोलच्या साईडने ठेवायची आहे आणि आपण जिकडून शिलाई दिलेली नाही तिकडून आपल्याला गळ्यावर ठेवायची आहे तिकडची साईड. तर अशा पद्धतीने आपल्याला ठेवून 2 रेषा इतकं अंतर घेऊन आपल्याला शिलाई द्यायची आहे. आणि इथे आपल्याला गळ्यालाही पट्टी लावत असताना कोणताही भाग ओढायचा नाही आहे, आपल्याला हलक्या हाताने शिलाई देऊन घ्यायची आहे पट्टीला. तर पाहू शकता आपली पूर्ण पट्टी लावून झालेली आहे, शिलाई देऊन झालेली आहे. आणि आता ही एक्स्ट्राची थोडीशी पट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे. आपल्याला इकडचंही एक्स्ट्राचा कापड जो आहे तो शिलाईच्या अलीकडे आपल्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत पूर्ण गळ्याला. आणि आता ही पट्टी आपल्याला खालच्या साईडने फोल्ड करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून त्यावर शिलाई देऊन घ्यायची आहे.
आणि इथे आपली पूर्ण गळ्याला शिलाई देऊन झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आपल्या पूर्ण गळ्याला शिलाई देऊन झालेली आहे. तर आता आपल्याला गळ्याला लावून घ्यायची आहे लेस. इथे मटका गळा तयार झालेला आहे, पाहू शकता एकदम छान राऊंड गोल गळ्यामध्ये मटका गळा झालेला आहे. तर आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे, मल्टी कलरचीच लेस आहे. तर मी ते लेस लावून घेत आहे गळ्याला. तर पाहू शकता इथे आपली लेसही लावून तयार झालेली आहे अशा पद्धतीने. आणि मी इथे आता ब्लाऊज पाठीमागील भागाला पट्टी लावून घेत आहे, कमरपट्टी लावून घेत आहे. तर मी इथे 1.5 इंचाची पट्टी घेतली आहे कमरपट्टी, तिला अर्धा इंच इतकं फोल्ड केलेलं आहे. आणि अगोदर आपल्याला सरळ साईडवर अशा प्रकारे पट्टी ठेवून आपल्याला 2 रेषा इतकं किंवा अर्धा इंच इतकं आपण शिलाईमध्ये मार्जिन घेऊ शकतो. अर्धा इंच घ्यायचं आहे आपल्याला शिलाईमध्ये मार्जिन आणि शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि आता ही पट्टी आपल्याला खालच्या साईडने फोल्ड करून शिलाई द्यायची आहे अशा पद्धतीने. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा व व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहू शकता इथे आपली पूर्ण गळ्याची डिझाईन आहे बनवून तयार झालेली आहे. तर या 4 टक्सच्या ब्लाऊजचा समोरील भाग हा पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच येईल, कारण हा व्हिडिओमध्ये टाकला असता तर व्हिडिओ मोठा झाला असता त्यामुळे. तर पाहू शकता इथे ब्लाऊज बनवून तयार झालेला आहे, खूप छान डिझाईन दिसत आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा.